नमस्कार मंडळी, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Good morning. तर चला इकडे हे बघा, मी आप्पे बनवत आहे. तर रात्री म्हणजे भिजत टाकलं होतं मी आप्पेचं पीठ. म्हणजे 2 ग्लास तांदूळ घेतले होते. त्याचं प्रमाण पण असंच सांगून देते तुम्हाला. 2 ग्लास तांदूळ घेतले होते आणि 1 ग्लास सगळे डाळी घेतले होते. हो, हरभऱ्याची, उडदाची आणि मुगाची ह्या सगळ्या थोड्या थोड्या डाळी घेतल्या मी. उडदाची थोडीशी जास्त लागते. तर हे बघा इकडे मस्त छान असं भिजलं पीठ आणि आता कसं उन्हाळ्याला पण लागलेलं आहे, तर छान असं पीठ पण भिजतं आणि फुगतं पण छान. हिवाळ्यात कसं जास्त असं फुगत नाही आपे इडली अशी जास्त स्पंची जो म्हणतो ना आपण तशी पण होत नाही आणि छान अशी जाळी जाळी बनत नाही, मेन म्हणजे जाळी येत नाही. पण आता उन्हाळा लागल्यामुळे थोडीशी गरमी सुटली, तर आता व्यवस्थित आपे इडली सगळे येत आहेत आणि आपे खरंच खूप छान झाले, फुगले पण मस्त, छान अशी टेस्टी पण झाली आणि जाळी पण छान आली आपेला हे बघा. आणि परत असं चिटकले पण नाही खाली प्लेटीला, आपे पात्राला, तर व्यवस्थित काढता आले चमच्याने. आणि एका साईडला ना मी चटणी पण करून घेतली. तर चटणीसाठी पण सांगते मी काय काय केलं. तर चटणीचा म्हणजे अगोदरच करून ठेवली होती, कारण खूप उशीर व्हायला लागला होता आणि त्यांना पण टिफिन द्यायचा होता. मग टिफिनला पण आज आपेच देणार होते, कारण दुसरा स्वयंपाक म्हणजे पोळी भाजी बनवलीच नव्हती, फक्त आपेच बनवले होते. तर मग टिफिनला पण आपेच द्यायचे होते. आणि कसं थोडेसे शिल्लक दिले ना मग कोणी पण खातं तिथं ऑफिसमध्ये. त्याच्यामुळे मग मी काय करत असते, असं काही नवीन केलं ना मग थोडंसं डब्यामध्ये शिल्लक भरून द्यायचं. मग सगळेजणं मिळून मिसळून खातात आणि असं काही नवीन असलं ना डब्यात मग सगळेजणं असले ना सगळे आवडीनं खातात. आणि मग कसं आपणच खायचं आणि मग त्यांना नाही असं, त्याच्यामुळं मग ते पण म्हणतात. आणि मी पण काय करत असते, शिल्लक थोडंसं डब्यामध्ये देत असते, मग सगळेजण मिळून खातात तिथं. त्याच्यामुळं मी थोडंसं असं घरामध्ये काही केलं एखाद्या वेळेस नवीन, पोळी भाजी तर रोजच असते, पण काही नवीन करण्यात आलं ना मग थोडंसं शिल्लक द्यायचं डब्यामध्ये भरून. तर चटणी मग मी अगोदरच बनवून ठेवली होती. तर चटणीसाठी थोडेसे फुटाणे, शेंगदाणे, खोबरं भाजून घेतलं आणि शेंगदाणे भाजून घेतले. खोबरं भाजलं नव्हतं, सॉरी, तसंच टाकलं, पण शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले, कारण शेंगदाण्याचा जो कच्चा पण असतो ना तर तो लागत नाही, मग थोडेसे भाजून घेतले तर. आणि खोबरं टाकलं आणि थोडेसे फुटाणे, अद्रक लसूण तर टाकतोच आणि कोथिंबीर, एवढं सगळं मी मिक्स मग केलेलं आहे. आणि फुटाणे घातले, मेन म्हणजे फुटाणे घालून जर केली ना खरंच चटणी खूप छान लागते आणि टेस्ट पण छान येते. तर आणि थोडंसं दही घातलं होतं त्यात 2 चमचे आणि चटणी करून ठेवली मी आणि त्यांचा पण टिफिन वगैरे भरून दिला. आणि कसं लवकर स्वयंपाक झाला होता आणि मुलं पण शाळेत गेले नव्हते, कारण श्रेयची थोडीशी तब्येत पण बरी नव्हती, मग दोघं पण नाही गेले. आणि अंश कसं छोटा आहे, मग तो नाही गेला, मग मी पण नाही जाणार असं मुलांचं कसं असतं, हेवा देवा असतो, तो नाही जात मग मी कशाला जाऊ असं असतं. आणि दोघं कसं एकाच शाळेत असल्यामुळे थोडंसं हेच होतं, एक नाही गेला की एक जात नाही, म्हणून दोघं पण नाही गेले. तर मग त्यांचा पण आपे वगैरे नाश्ता झाला, माझं पण झालं, त्यांना टिफिन दिला. आणि इकडे मग थोडंसं लवकर म्हणजे स्वयंपाकाचं काम नव्हतं म्हणून मी ना घर साफ करायला घेतलं. आणि मग आता होळी पण येत आहे, त्याच्यामुळे होळीमुळे थोडीशी घरातली म्हटलं थोडीशी साफसफाई केल्या जाईन. आपण कसं पौर्णिमेला पूजा वगैरे मांडतो आणि एवढा मोठा सण असतो होळीचा, संक्रांतीला त्याला पण करतो. मग प्रत्येक सण सारखाच पकडायचा आपण, असं नाही की हा सण असा आणि तसं, म्हणजे होळी पण खूप मोठा सण असतो. तर मग त्याच्यामुळे मी ना थोडीशी साफसफाई करायला घेतली ना. किचनमध्ये कसं आपण नेहमी फोडणी वगैरे देतो भाजीला आणि ते त्याचा धूर असतो ना, ते सगळं असं किचनच्या खिडकीच्या जाळीवर सगळं बसतो. तर खूपच जाळे बसला होता, सगळं तेलकट झाली होती सगळ्या खिडक्या पण. आता बऱ्याच दिवसाच्या मी ब्रशने घासल्याच नव्हत्या. तर इथे मी ना कपडे धुवायचा ब्रश असतो ना, त्याने सगळ्या खिडक्या घासून घेतलेल्या आहे आणि थोडंसं पाणी टाकलं, साबण लावून घासल्या. आणि कपडे धुवायचा ब्रश ना खरंच जाळी घासली ना मी, तर एवढी मस्त व्यवस्थित निघली, अजिबात त्याला चिकटपणा राहिला नाही आणि जाळे वगैरे काहीच राहिलं नाही त्या ब्रशनं घासल्यामुळे. आणि खरंच तुम्ही पण करून बघा. हे बघा किती घाण निघलेलं आहे पाणी आणि व्यवस्थित इतकं क्लीन निघली जाळी, म्हणजे एकदम स्वच्छ निघली जाळी. म्हणजे बरेचदा असं घासली नव्हती दिवाळीपासून, वरती वरतूनच पुसून घेतली होती. तर त्याच्यामुळे आता घासून काढली. पण चिकट आपलं कसं आपण नेहमी स्वयंपाक करतो, तेलकट उडतं, त्याच्यामुळे मग थोडासा उशीर लागला सगळं साफसफाई की म्हणजे किचनची खिडकी जी असते ना, विंडो, ती सगळी घासून घेतली मी ब्रशनी, पाणी टाकून धुवून घेतली. आणि इकडे आले होते ह्या बॉक्समधलं सामान काढायला. हे बघा किती राडा केलेला आहे मुलांनी ह्या बॉक्समध्ये. सगळं असं जे आणलं ते त्याच्यात टाकलं, म्हणजे जे असलं शिल्लक ते त्याच्यात <laughs> आणलं की टाकलं, आणलं की टाकलं, असं करतात मुलं. तर अंश तर जास्त करतो काढायचं घ्यायचं, तर त्याचाच जास्त राडा असतो घरामध्ये. तर त्याच्यामुळं ना मी सगळं सामान काढलं ह्या बॉक्समधले आणि हा बॉक्स तर मी ऑनलाईन घेतलेला आहे. तर म्हणजे आता बऱ्याच दिवसाचा घेतलेला आहे, आम्ही तिकडे होतो डहाणूला तेव्हाच घेतलेला आहे हा बॉक्स ऑनलाईन. तर आता बरे म्हणजे वर्ष होत आलं या बॉक्सला. आणि आपलं शिल्लकचं जे सामान असतं एक्स्ट्राचं आणि बारीक जे सामान असतं ना आपलं घरातलं एकदम बारीक असं ते आपण ठेवता येत नाही ते, आणि मुलांचे सॉक्स वगैरे ते असं आपल्याला ठेवायला जागा नसल्याने ह्या बॉक्समध्ये खरंच व्यवस्थित बसतं. आणि हे बॉक्स खरंच उपयोगी पडला, असं नाही की नाही. तर भरपूर सामान बसतं ह्या बॉक्समध्ये, कारण त्याचे जे बॉक्स आहे ना, ते ट्रॉल्या ते खूप मोठाले आहे, छोट्या पण नाही, भरपूर सामान बसतं त्या बॉक्समध्ये. तर मी सगळ्या ते बॉक्स आहे ना ते सगळे रिकामे करून घेतले आणि पुसून घ्यायच्याऐवजी मी काय केलं, इकडे धुवायलाच घेतले, कारण धूळ पण बसली होती, थोडेसे जाळे काढले, त्याचे जाळे नव्हते झाले त्याला, पण थोडीशी धूळ जास्त झाली होती त्याला. मग म्हटलं पुसून घेऊस तर कसं घासून घेतलेलेच बरं आहे. पुसून घेतल्यावर कसं त्याचे काने कोपरे नाही घासता येत, म्हणून मी इकडे घासूनच घ्यायला घेतले. आणि मधातच आली चहाची ऑर्डर, कारण ते आले होते घरी. तर ते म्हणे थोडासा चहा, मग एक एक कप सगळ्यांनाच करून दिला. म्हटलं 4 वाजता करायची परत गरज नाही. मग सगळ्यांना, मुलांना, आम्हाला दोघांना सगळे 2-4 कप चहा करून घेतली मधातच. आणि चहा असं दुपारी कसं एकदा चहा पिऊच वाटते किती नाही म्हटलं. मी तर तशी बिनदुधाची पिते, पण म्हटलं आज चला काम भरपूर आहे आणि केलीच होती, तर म्हटलं 3-3 आता बिनदुधाची करायची, काळी चहा परत दुधाची, म्हणून मग मी सगळ्यांना दुधाचीच चहा बनवली. आणि सगळ्यांना मस्त कसं मधातच ऑर्डर आली चहाची, मग करावंच लागली, नाही तर आपल्यासाठी आपण तरी कोण कधी करून पितं. म्हणून मी इकडे सगळ्यांना चहा दिली. आम्ही सगळ्यांनी बसून चहा पिली. 5 मिनटं बसले फक्त मी चहा करूस तर परत उठली. आणि हे जे रॅक आहे ना, हे रॅकमधले सगळी भांडी खाली काढली, डबे वगैरे सगळे काढले, कारण ह्या डब्यामध्ये भरण्यामध्ये ना सगळ्या डाळी वगैरे भरलेल्या होत्या. आणि सगळे म्हणजे स्टीलचे डबे कसं आहे, त्याला आपलं किती पुसलं तरी आपण खाली काढला डबा तर आपला वल्ला हात असला तर त्याला असे डागं पडतात, पाण्याचे हात असले तर डागं पडतात. तर मग त्याला ना थोडेसे डागं पण पडल्यासारखे दिसले. आणि रॅकमध्ये कसं आपण वल्ले भांडे ठेवतो, एखाद्या वेळेस पाणी निथळत नाही काय नाही, तर त्याने रॅकला पण थोडेसे डागं पडतात. त्याच्यामुळं मग मी काय केलं, सगळे भांडे खाली घेतले. आणि धूळ पण भरपूर येते एकूण किचनच्या दरवाज्यातून. तर त्याच्यामुळे जेवढ्या भरण्यातले डाळी वगैरे धान्य आहे ना, ते एका म्हणजे भांड्यामध्ये, छोट्या छोट्या भांड्यामध्ये सगळं काढून ठेवतं, वाट्या प्लेटी सगळ्या याच्यात काढून ठेवलं मी. आणि हे दोघं बघा इकडे काय खटपट करत आहे. कसं आहे, आपण जर घरामध्ये काही करत असलं आणि मुलं जर लहान असली ना, तर आपल्या अगोदर त्यांना काहीतरी असं करून बघायची आवड असती. असं वाटतं त्यांना किती सारा पसारा आहे आता घरामध्ये, आता मी हे करू की ते करू, हे उचकू का ते उचकू, असं असतं अंशचं. इकून याच्यात हात घालीन, त्याच्यात हात घालीन, त्याचं चालूच असतं. आणि श्रेयश पण तसाच आहे, कारण मुलांचं असतंच त्याचं खेळणं न लहान आहे तर तोपर्यंतच मुलांचं असताना ते म्हणणं नाही का, लहानपण दे ग देवा दे रे देवा, तसंच असतं लहान लहान मुलांचं. आणि थोडंसं ना श्रेयशला कळतं, तर तो थोडासा मग मला ना थोडंसं हाताखाली पण करू लागत होता. त्याला म्हटलं थोडंसं मी सगळं सामान भरून ठेवते डाळी वगैरे, तरी तू पटकन त्या रूममध्ये ठेव, कारण याच्या जर हातात पडलं ना तर सगळं मी एकत्र होईल, सगळ्या डाळी वगैरे आपल्याला हे घासलेला पण परवडणार नाही. म्हणून मी ना त्याला म्हटलं थोडंसं पटकन तिकडे नेऊन ठेवून. याचं कसं आहे, सगळं एकत्र करायला पण बसलं ते बघा कसं फेकते भरणी वगैरे खेळतोय. त्याला काय, त्याला असं वाटतं आहे मी काय करून काय नाही, किती खेळू, एवढा पसारा दिसत आहे घरामध्ये तर, आणि किती खेळून किती नाही काय करू असं झालं होतं त्याला. दिवसभर मागे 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 होतं सगळा. मी पसारा आवरत होते, सगळं सामान आवरत होते आणि तो आणखीन राडा करून ठेवत होता. असं होतं त्याचं दिवसभर.
आणि हे बघा, बाकीचे जे डबे आहे ना, त्या डब्यातलं पण सामान काढलेलं आहे. आणि सगळं व्यवस्थित म्हणजे मोठाल्या डब्यामध्ये पण काही डाळी वगैरे भरलेल्या असतात आपलं. आणि काही तांदूळ वगैरे सगळं, म्हणजे जेवढं शिल्लकचं सामान आहे ना, ते सगळं काढलेलं आहे. आणि जे आपलं पॉकेटमध्ये सामान आहे, ड्रायफ्रूट वगैरे, ते ना मी सगळं तसंच ठेवलं. ते मग खाली नाही काढलं. ते एका मग याच्यातनं साईडला ठेवून आणि डबा रिकामा केला. कारण म्हटलं हे सगळं काढून भरण्यामध्ये भरल्यापेक्षा ना आपण तसंच ठेवून देऊ. आणि बाकीचं वरती काढलेलं आहे एका डब्यामध्ये ड्रायफ्रूट आणि जेवढं शिल्लक उरलेलं आहे तसंच त्याचे ठेवलेले आहे कॅरीबॅगी. आणि सगळं म्हणजे जेवढे भांडे वगैरे होते तेवढं काढलेलं आहे. आणि सगळ्या प्लेटी वगैरे सगळं म्हणजे सगळंच घेतलं मी घासायला, असं नाही, सगळं घासायला घेतलं. आणि जे आपले डेली यूजचे भांडे असतात ना, रोजचे जे घासले जातात ते नाही घासले, ते साईडला ठेवून दिले. आणि ते परत मग रॅक कसं, हे रॅक निघत पण नाही, भीतीमध्ये ठोकलेलं आहे, तर काढून असं बाहेर पण नेता येत नाही आणि घासायला पण जागीच घासावं लागतं ते. कारण इथं आलो होतो ना आम्ही, तर तेव्हा ते भीतीमध्ये ठोकून घेतलेलं आहे, तर ते निघत नसल्यामुळं मग मला काय घासणीने ना तिथंच उभं राहून घासावं लागलं. ते जागीच कपड्याने पुसावं लागलं. घासणीने घासून घेतलं मग मी आणि कपड्याने पुसून घेतलं. कारण जास्त वल्ल करायला पण घर जमलं नाही, कारण मुलं पण खेळत होती, तर पाय वगैरे घसरण म्हणून मी जागीच स्पंजची घासणी असते ना, त्यानेच रॅक घासून घेतलं आणि कपड्याने पुसून घेतलं. मग थोडंसं कमी वल्ल झालं घरामध्ये सगळं, ती तेवढी जागा पुसून घेतली आणि ते सुकेपर्यंत सुकू दिलं. ते सुकेपर्यंत मग इकडे काय केलं, भरण्या ज्या आहे ना, सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या भरण्या इथे घासायला घेतल्या. आणि भरण्या घासायला ना आपली स्पंजची घासणी आहे ना, त्याने घासल्या सगळ्या भरण्या. कारण भरण्याचे झाकणं वगैरे त्याचे काने कोपरे जे असतं ना, त्या घासणीने व्यवस्थित निघतात स्पंजच्या घासणीने. तर त्याच्यामुळे ती घासणी घेतली मी इथे. आणि सगळे भरण्या वगैरे घासल्याच्या नंतर इकडे या रूममध्ये ठेवून दिल्या पालथ्या घालायला. कारण थोड्याशा सुकल्या ना मग संध्याकाळपर्यंत त्याच्यामध्ये मग धान्य पण भरता जातं. आपण जे सामान काढलं ते भरून ठेवलं जाईल, स्टोअर केलं जाईल. म्हणून मी इथे पालथ्या म्हणजे इथे घालून आणून ठेवले या रूममध्ये पालथ्या घालून. आणि हे बघा, देवघरासमोर किती छान वाटते देवघरात. म्हणजे माझी पूजा वगैरे झाली होती. मी काय अगोदर काय केलं, सगळ्यांचं जेवण वगैरे नाश्ता वगैरे झालं आणि पूजा करून घेतली पटकन. आणि नंतर मी सगळ्या कामाला लागली. म्हटलं मग पूजा राहू दिली आणि ह्या कामाला लागलं ना दिवसभर आपला त्याच्यातच दिवस जाईल, पूजा पण होणार नाही. म्हणून माझी जेवढी सेवा असते ना, नित्यसेवा जेवढी आहे स्वामींची तेवढी मी पूर्ण केली. म्हणजे मी सांगते माझी सेवा रोजची आपल्या 2, 3, 4 आरत्या घेते मी आणि स्वामींची मूर्ती आणलेली तर रोज मी पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त घेते. अभिषेक फक्त गुरुवारी करते. आणि रोज मी जसं देवांना बाकीच्या आंघोळ घालते तशीच मी स्वामींना पण आंघोळ घालते, खोटं नाही सांगत. फक्त दर गुरुवारी मी अभिषेक करते स्वामींचा दुधाने. आणि त्याच्यामध्ये मध पंचामृत जे असलं ते तसं फक्त, आणि नाही तर नुसतं दुधाने पण काय आहे ना.
दर गुरुवारी करते अभिषेक. आणि एरवी मी बाकीच्या देवांना जशी आंघोळ घालते तशीच आंघोळ घालते, तशी सेवा करते. 3-4 आरत्या घेते रोज, पुरुष सूक्त, स्त्रीसूक्त आणि आपले जे मंत्र असतात ते एक माळ स्वामींची एकच माळ घेते मी, 11 माळी पण नाही घेत, एकच माळ घेते. आणि आपले जे रोजचे 3 अध्याय आहे ना नित्यसेवेचे ते नाही चुकू देत मी, रोज 3 अध्याय घेते. आणि आजचं कसं बुधवार होता आणि आज ना पूर्ण सेवेत म्हणजे नित्यसेवेतले पूर्ण अध्याय संपलेले असतात. उद्या परत आपल्याला दुसरे अध्याय चालू करायचे, म्हणून मग मी अगोदर पूजा करून घेतली. म्हटलं आजचे जे 3 अध्याय आहे शेवटचे 19, 20, 21 तर ते वाचून घेतले ना मग उद्या परत दुसरे अध्याय संध्याकाळी कसं लक्षात पण नाही राहत आणि संध्याकाळी परत स्वयंपाकाची त्याची तयारी त्याच्यामुळं वाचणं पण होणार नाही, म्हणून मी लगेच ते पण वाचून घेतले 3 अध्याय. रोजचे माझे नित्यनियम आहे, मी रोज रोज वाचते 3 अध्याय. आणि ते झाल्याच्यानंतर मी बाकीची सगळी घरातली साफसफाई करायला लागली. अगोदर पूजा करून घेतली मी व्यवस्थित निवांत बसून, कारण मला पूजाला रोज 1 तास तरी लागतोच. आणि पूजा वगैरे झाल्याच्यानंतर ह्या कामाला लागली होती मी साफसफाईच्या. आणि ते बघा तिकडे माझे भांडे वगैरे कप्पाचं त्याचं स्टँड असतं ना, तर ते सगळं घासून ठेवलेलं आहे. आणि इकडे जे बॉक्स आहे ना ते मी बाहेर ठेवले होते गॅलरीमध्ये, तर ते पण सुकलेले तर मग पुसून घेतले इथे. आणि तोपर्यंत श्रेयसनं हे स्टँडचे जे हे साईडचे आहे ना त्याचे, तर ते सगळे बसून ठेवले. त्याला म्हटलं माझं आवरेपर्यंत तू ते आता सुकलेलं आहे तर ते बसून ठेव, तर त्याने ते बसून दिलं मला सगळं स्टँड. आणि फक्त या बॉक्समध्ये मला सामान भरायचं होतं. तर हे बघा किती किती भरपूर सामान बसतं त्या बॉक्समध्ये, कारण ते बॉक्सनं भरपूर मोठाले ते बॉक्स, म्हणजे स्टोरेज भरपूर बसतं त्यामध्ये. मी मग त्याच्यामध्ये सगळं जेवढं शिल्लकचं सामान आहे ना आपलं बारीक बारीक जे असतं मुलांचं ते सगळं ठेवते. मग त्यामध्ये मी म्हणजे मुलांच्या शाळेचे सॉक्स, टाय जे असतं ना, बेल्ट, ते पण त्याच्यामध्ये बसतं, ते पण ठेवते त्यामध्ये. आणि बघा लाईटिंग वगैरे आणली होती दिवाळीच्या वेळेस, तर मग ती पण त्यामध्ये ठेवली. ह्या दोऱ्या आहे शिल्लक, तर सगळ्याला मी काय केलं अशा गुंडाळून घेतल्या, जमा करून घेतल्या आणि त्याला रबरं लावून ठेवले. मग कसं म्हटलं परत असे एकत्र होत नाही, गुत्ता होत नाही, तर त्याच्यामुळे मग त्याला काय केलं रबरं लावले आणि मुलांचे बेल्ट वगैरे सगळे असे गोल गुंडाळून ठेवले ना, म्हणजे त्याला तिथं मग मुलांना पण काढायला सोपं जातं, नाही तर मग एकत्रच गुंडाळून ठेवले ना परत जसंच तसं होतं सामान, आपण जसं करतो तसं म्हणजे परत पहिल्यासारखं होतं, रोज आवरावं लागतं. त्याच्यामुळं मी सगळं असं व्यवस्थित गुंडाळून ठेवलं. आणि शिल्लकचं जे मशीनची दोरी ती होती, आता माझी मशीन तर बंदच आहे भरपूर दिवसाची, म्हणजे मी चालवतच नाही, तर त्याची दोऱ्या वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून दिलं, कारण मशीन पण आता ती सर्व्हिसिंगला आलेली आहे, म्हणून मग ती उभीच मी काही चालवत नाही. तर बघू म्हणजे टिपा वगैरे टाकायसाठी तरी कामी येते, म्हणून म्हटलं नीट करून तरी आणल्या जाईल. आणि इकडे हे बघा मोबाईलचे खोके वगैरे सगळं बसतं त्यामध्ये.
तर तुम्हाला ऑर्डर करायचं असले तर करू शकता तुम्ही, म्हणून मी सांगते ते. म्हणजे भरपूर सामान बसतं त्यामध्ये असं सांगते मी तुम्हाला. मला काही म्हणजे असं नाही की भरपूर सामान नाही बसलं आणि मी तुम्हाला तसं पण नाही सांगणार, कारण माझं बसलं म्हणून मी तुम्हाला खरं सांगते. आणि हे बघा इकडे फरशी वगैरे पुसायला घेतली, व्यवस्थित असं क्लीन घर झालं आणि खाली बसून फरशी पुसली. आणि सगळं म्हणजे माझे मी ना पूर्ण घराचं मग सगळी साफसफाई केली आणि पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे आज. आणि कसं आहे, आपण व्हिडिओ टाकतो हे करतो, पण लोकांना काय नाव ठेवायलाच असतं की काय बघा बाबा बघा घरातलंच सगळ्या कामाचंच व्हिडिओ टाकते हे टाकते, पण मला काय वाटत नाही, कारण आपण जे जसं काम करतो आपल्यापासून पण दुसऱ्यांना पण थोडंफार शिकायला भेटतं की नाही बाबा ही कसं करत आहे, मग आपण पण थोडंसं करा. आपण पण दुसऱ्यांची व्हिडिओ बघून त्यांच्याकडनं आपण पण थोडंसं शिकतो ना, तेव्हाच आपण थोडेफार व्हिडिओ करतो. देवाची पूजा वगैरे त्याच्यात पण आपल्याला थोडीफार सेवा पण माहिती होती आणि सगळी माहिती होती. मग म्हणजे असं नाही की आपण बघ, मी पण दुसऱ्यांची व्हिडिओ बघते ना, त्याच्यातून मी पण शिकते थोडंफार माहिती. तर तसं आहे, लोकांच्या तोंडाला तर काही हात लावता येत नाही. आणि बघा किती छान झालेलं आहे, व्यवस्थित क्लीन घर झालेलं आहे. भांडी वगैरे अजून राहिली, डब्यातलं सामान आहे ना ते राहिलं लावायचं. इकडे किचन वाटा धुवून घेतला, व्यवस्थित घासून घेतलं, मस्त क्लीन झालेलं आहे. खिडकी वगैरे इतकं छान असं घरामध्ये फ्रेश वाटते सगळ्या, म्हणजे खूप मस्त करमत पण आहे आणि फ्रेश वाटत आहे. आणि एवढे डबे भरायचे राहिले माझे अजून. आता या डब्यामध्ये बघू, आता आज भरलं तर नंतर उद्या जेव्हा मुहूर्त लागेल तेव्हा सामान भरून ठेवायचं. आणि बाकीचं सगळं आवरून ठेवलेलं आहे इकडे.
हे बघा ताईंना आता संध्याकाळचे वाजले कंप्लीट 4:45. तर आत्ताशी माझं सगळं आवरलेलं आहे, सगळी साफसफाई झाली. फक्त आता नवे कपडे जे साड्या वगैरे असतात तेवढ्याच याच्या घड्या करायचे राहिले. पूर्ण अशी साफसफाई केली मी होळीसाठी, आता होळी येईल त्याच्यामुळं. आणि थोडीशी धूळ आणि आता उन्हाळा पण लागत आला आहे, तर असं थोडं कचकच कचकच पण होत होतं, खूप धूळ झाली होती, म्हणून आज थोडीशी साफसफाई केली. भांडे वगैरे डबे सगळे घासून काढले, सगळं क्लीन केलं. जेवढे शिल्लक घासलेले भांडे होते तेवढे शिल्लकचे लावून दिले रॅकमध्ये. आणि डब्यामध्ये सगळं सामान भरायचं राहिलं अजून. आता ते भराल बघाल, आता आज भरण नाही तर उद्या भरून ठेवा ना, आता आज नाही कॅपॅसिटी, बघू आता उद्या. कंप्लीट 4:45 वाजलेले हे बघा. तर आता मी आत्ताच फ्रेश वगैरे झाली, हातपाय तोंड धुतले आणि आता चहा पाणी करते ना, आता परत संध्याकाळचा स्वयंपाक. आणि कशी वाटली माझी साफसफाई आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईट गेली, ही मधातच <laughs> बोलता बोलता लाईट गेली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नवीन कोणी चॅनलवर असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.